लर्निंग हब सीबीएसई शाळेचा मनमानी कारभार, विद्यार्थ्यांकडून सक्तीने फी वसुली. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील Ajanta learning hub English school या इंग्रजी माध्यमाच्या शाळेत शासनाच्या आर टी योजना अंतर्गत शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांकडून सक्तीने फी वसुली केली जाते. याशिवाय शैक्षणिक कामासाठी लागणारे कागदपत्र बोनाफाईड देण्यास शाळेने टाळाटाळ केली आहे. या प्रकरणी पालकांनी शिक्षणाधिकारी आणि सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्याकडे न्याय मिळवण्यासाठी धाव घेतली आहे. आता या सगळ्या प्रकरणावर शिक्षण अधिकारी काय कारवाई करणार याकडे पालकवर्ग आणि विद्यार्थीचे लक्ष लागलंय.
विद्यार्थ्यांचे फीस शाळा घेते. ज्या विद्यार्थ्यांचा आरटीई मध्ये प्रवेश झालेला आहे तर शाळा त्यांच्याकडून फीस वसूल करत आहे, याकडे कसं?
नाही, त्यांची निश्चित तक्रार आली तर आम्ही गा- गांभीर्याने त्याच्याकडे पाहू आणि जर असे जर कोणत्या शाळा असेल त्यांच्यावर कारवाई सुद्धा करू.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अजिंठा येथील लर्निंग हब या इंग्रजी शाळेमध्ये विद्यार्थी आणि पालकांना मोठ्या प्रमाणात त्रास दिला जात आहे. त्यांच्याकडनं सवलतीमध्ये शिक्षण सुरू असताना सुद्धा त्यांच्याकडनं फीस वसूल केल्या जात आहे. असेच काही त्रस्त पालक आपल्यासोबत आहेत जे जिल्हा परिषद या ठिकाणी वरिष्ठ अधिकारी जिल्हा सी ओ यांना तक्रार देण्यासाठी या ठिकाणी आले आहेत. शिक्षण अधिकाऱ्यांना ते तक्रार करणार आहे की नेमकी काय मागणी आपली असणार आहे, काय त्रास आपल्याला शाळेकडून होत आहे.
मला शाळेत जाताना बोनाफाईड देत नाही. मला शाळेत बोनाफाईड मागायला गेलं तर हाकलून देतात, पोलिसांना बोलवतात आणि मी नियमानं तिथं अर्ज करून बोनाफाईड मागतो आहे तरी पण मला देत नाही. मी त्यासाठी सी ओ साहेबाला विनंती केलेली आहे, त्यांना विषय घेतलेले आहेत, तरी सी ओ साहेबांना विनंती केली आहे का मला ते लवकरात लवकर मला न्याय मिळवून द्यावा अशी मी.
तुमचे मुलं कशामध्ये शिकतात त्या शाळेमध्ये?
आर टीची सवलत घेतात तिथं.
हां,
असे माझी मुलगी सहावीमध्ये आहे आणि पोरगा तिसरीमध्ये आहे.
पहिलीपासून त्याच वर्गात शिकतात का?
पहिलीपासून सहावीपर्यंत तेच वर्गामध्ये आहे.
बरं, तर मग तुम्ही वार्षिक फीज पण देता का काय?
वार्षिक फी मला नसले नाही असल्यामुळे मी तिथं फीस देतोच. काय मी प्रत्येक वर्षी आठ हजार रुपये मुलाचे भरतात तिथं, मुलीचे दोघांचे आठ आठ हजार रुपये तिथं शाळेत भरतो.
किती फीज भरता आपण? दोघांचे पण भरता का? तर त्याची पावती वगैरे आपल्याकडे आहे?
भरपूर पावती आहे माझ्याकडे त्याची.
असं आहे. तर अजून काय त्रास होतो आपल्याला, काय नेमकं काय कशामुळे इथपर्यंत यावं लागलं?
मला फीस क थोडा उशीर झाला तर फीस नाही भरली तर मला पोराला बाहेर ठेव वेगळे ठेवतात, त्याला टॉर्चर करतात, त्याला घरी हाकलून देतात, असे टॉर्चर केले जातात. मी त्याला सहन करून मी कुठूनही आणून ते पैसे भरतो तिथं.
बरं, अजून काय काय त्रास झाला आहे की तुम्हाला इथपर्यंत येऊन शिक्षणाधिकाऱ्याकडे देखील?
एखाद्या वेळेस आमच्या घरी काही पूजा असली आणि पोराला टिवला ला लावून तिथं गेलं तर ते टिळा पोचायला लावतात, टिळा लाव राहू देत नाही.
अच्छा, बरं, तर आता काय मागणी असणार आहे आपली?
मला एवढीच मागणी आहे की शाळेचं शिस्त ठेवावी आणि बोनाफाईड जे कागदपत्र पोरा पालकांना लागतं ते नेहमी द्यावे अशी मागणी त्यांच्याकडे राहणार.
अजून काही पालकांच्या तक्रारी शाळेच्या विरोधामध्ये?
भरपूर पालकांची तत्कारी आहे. मी पाच सहा त तत्कारी सोबत जोडलेले आहे, सी ओ साहेबाला दिलेले आहेत.
अच्छा, तर काय मागणी आपली असणार आहे मग कारवाई करण्यात यावी शाळेवर?
लवकरात लवकर याची कारवाई व्हावी आणि मला बोनाफाईड मिळवून द्यावं, मला कारण पुढील शैक्षणिक स्थळासाठी लागत आहे.
तर हे होते आपल्यासोबत अजिंठा येथील त्रस्त पालक आणि त्यांची मागणी आहे की जे लर्निंग हब C B S E English शाळा आहे या शाळेवर तात्काळ कारवाई करण्यात यावी, या कारवाई करण्यात यावी आणि असे त्यांनी पत्र जिल्हा परिषद सी ओ साहेब यांना व शिक्षणाधिकारी यांना देण्यात आलेले आहेत. आता बघण्याचा विषय आहे की अ, शिक्षण अधिकारी अशा शाळेवर काय कारवाई करणार? स्टार महाराष्ट्रासाठी सुनील वैद्य, छत्रपती संभाजीनगर.